आज हंबीरचं समाधान झालं का?
झालं.
होय, समाधान झालं.
आता समाधान कशाच?
तुला पुण्यात आणलं, पुण्यात आणून मटेरियल खरेदी केलं. आता ती मेकअपची ऑर्डर घेता. टाकळीमधील सोमनाथ दरोडे यांची वाईफ निकिता सोमनाथ दरोडे यांच्याकडे मेकअपची ऑर्डर असतील आता. हे बघितलं काय? हे मेकअप आर्टिस्ट झाले श्रीगोंद्याला आणि हे त्याच्यासोबत आणलेले आ? हा मिस्टर आहेत त्यांचे. त्यांच्यासाठी स्वतः मॅडमनी हे, सॉरी, 60 मिनिटाचं म्हणजे 600 मिनिटं तो उन्हात असतो. अजून कुठे हे उन्हात उन्हात असल्यामुळे हे त्याला आणलेलं आहे. आपलं बिल दाखव बाबा एकदा.
नको, सारखं बाहेर काढायला.
हा, हे आमचं, आम्हाला कळत नाही म्हणून आम्ही हे माझं, हा.
हे तुझं. लगेच वाटून घेतलं बरं का. हे कोकोनट तुझं.
हाय, नारळ माझे.
ही कातर पण तुझीच.
हा.
दुसऱ्या भावाला दाखवा म्हणजे सगळे मलाच राहू दे म्हणतात.
हे मला.
हा.
हे दिलंय का?
हे कोणाचं आहे? हे माझं आहे.
कर पटापट बाहेर सगळे.
हे कोणाचं आहे? चिरी.
गायत्री, तिथं जा, तिथं जा तू.
चिरी तुझी.
हा.
हे माझं आहे.
हा.
काय माहित नाही, पण माझं आहे.
तीन.
हे केसांसाठी.
आणि याच्यावर आम्हाला लक्षात राहण्यासाठी लिहिलंय रोज. कुठे ते one week, once in a week डॉक्टरांकडे पेशंट आलेले आहेत, त्याच्यामुळे अशी ट्रीटमेंट आहे.
एवढं सगळं, एवढं सगळं मला दिलंय.
हे सगळं संदीपचं आहे. हे बाजून मला बघा किती.
माझी बॅग भर ना आता एवढ्यात.
बॅग भरण.
हा, रोज घेऊन
गायत्री, किती असतं बघ ना.
मला नाही वाटलं बाबा तुम्ही एवढं.
अरे तू नाही, मी आजपर्यंत ती आपलं पॅराशूटचं तेल सोडलं ना, गाय गाय काय लावलेलं नाही, पण ही जरा सगळं बघितलं ना.
तिकडलं ते मेकअप सामान.
मागं सर.
म्हणलं बाई किती.
बाबो, होय कक्कू कुक्कू FM एवढा मोठा जर जरा लावला, एवढे असतात का?
Makeup artist.
Makeup आर्टिस्टला एवढं लागतं.
थोडंसं क्वांटिटी लावून दाखवू का तुमच्या हातावर?
गायत्री, वाची वाच.
395ला येईल. 499 रुपीज MRP आहे, 399ला येईल. 100 रुपये कमी आहे. क्वांटिटी तुम्हाला लावून दाखवते सर. सारखे प्रोडक्ट आता बाहेर नका काढू. कॅमेऱ्यात बघितलं की ओरडलं द्या आम्हाला.
हो.
क्या नाम है आपके यूट्यूब चैनल का?
nitinaswar मेरा नाम, मेरा नाम.
नितिन अस्वर.
अस्वर. लय क्यूट दिसतोय तू.
गोलू मोलू मस्त.
कक्कू, हे किती रुपयाला एक सांग ना. अयो, इतकी घाण केली.
हे शॉपचं नाव काय आहे ह्या?
गेलं तर डब्बा घेऊन
आम्ही आलेलो आहे हीर कॉस्मेटिक्स मध्ये.
हे कुठे आहे तू? कुठे कुठे आहे ते?
कॉस्मेटिक्स रविवार पेठ मध्ये.
पुणे. म्हणजे आवर्जून आम्हाला एक टूप घ्यायला म्हणलं ना.
नक्की visit.
मॅडमने आता सांगितलं 2 महिन्यात चक्कर हानीत जा इथं.
नाही, आता
नाही नाही, मी सांगतोय हो, आमच्यांना सांगतोय.
एक वर्षाने.
हा, थर्ड एक वर्षाने येणार आता आम्ही इथून पुढे.
एक वर्षाने, एक वर्ष थोडी प्रोडक्ट राहतात, तो संपून जातात.
संपले का आलं?
काय काय निघते बघायला? पावडर निघते का पेस्ट निघते?
नाही, क्रीम असेल ना.
वा वा वा. हा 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 हा.
तुळशीची.
होय हो, क्रीम.
ह्याचं टेक्स्चर पण तुम्ही बघा. क्वांटिटी एक तर लागेल पण कमी. किती कमी क्वांटिटीमध्ये एरिया पण भरपूर कव्हर होतो आणि फरक बघा, मॉइश्चर किती लवकर करतो.
नाही नाही, और आहे पता मी लॉकचं चॅनल तुला तुला मराठी येतं? मराठी आता है थोड़ा? मराठी में समझ तो सकता है ना? हाँ, बस काफी है.
पण ते त्याच्या आधी जर
लॉग भी बनाते हैं हम लॉग. हाँ.
डेली का.
व्हिडिओ व्हिडिओ मध्ये व्हिडिओ त्याच्या.
नाही लावलं तरी चालतं.
हे डेली.
देखो, सुबह का है, हम इधर आए ऐसा है.
काश्मीर काश्मीर गेलो होतो, ते सगळं हे ओके दिसतंय का? हे सगळं हे कुठं कुठं गेलो काय. हां.
499.
हा वही.
500 रुपये किंमत आहे, 400 रुपयाला येईल, पण रिझल्ट चांगला गरज नाही पडणार तुम्हाला. त्याच्याने तुमचं स्किन टोन, कॉम्प्लेक्शन क्लिअर होईल.
मला मेकअप नाही दिला तुम्ही काही? मेकअप नाही दिला मला काही?
लाईटली थोडासा मेकअप.
कोणत्या मॅडम कन्फ्युज झालते? ह्याच झालते ना मॅडम? आम्ही भाऊ भाऊ का मित्र म्हणून तुम्हीच झालते ना?
काय म्हणतोय मॅडम?
आता
म्हणजे तुम्हाला काय पाहिजे? कॉम्पॅक्ट वगैरे यूज करून मेकअप.
त्यांना कन्फ्युज झालतं. कक्को.
घरची घरी करेल.
20 रुपयाची पॅराशूट पासून जर तुझा हा 4000पर्यंतचा प्रवास.
काहीच नाही बघ बर का, फक्त फेस वॉश करण्यासाठी अजून क्रीम म्हणजे मेकअप काहीच नाही त्याच्यात.
तेच सांगितलं. 10 रुपयाच्या पॅराशूट पासून तू इथपर्यंत आलाय.
आलोय मी आज इथपर्यंत.
हा.
अजून ते म्हणते ते.
तू जर अजून अजून ह्या पुरीच्या नादी लागला, ह्यांच्या नादी लागलाच.
परत विजिट करू आपण पप्पूदाजी.
मला तर मी तर मशनी म्हणलो काय वाटलं होतं माहिती का? खरं सांगतो, ते डॉक्टरचे नसतात का दात काढायचे वगैरे मशनी, त्याच्यावर ते माणसं मांडणार, ते गरम के गरम याच्यात ते काढणार.
मॅडम, हे दोन्ही द्यायचंय.
वाटलं होतं मला तसं.
त्याच्यात नका, सेपरेट द्या.
एखादं काय म्हणत नाही, किती घ्यावा का? स्ट्रेटनर घ्यावा का? माहिती तुझे कुरळे केस आहेत.
ही बाई नवऱ्याला लुटायचं काम करते नवरा.
100%.
अरे नवरा काय म्हणत त्याच्या चेहऱ्याकडे बघ, कोणाकडे बघ आधी एकदा. नुसतं आपल्या तिरकं तोंड करीत आणि घेते काही पण.
अहो, स्वतःसाठी घेतलंय ते तिकडं 10 हजाराचं.
आमचं काय काहीतरी आता.
3000चं झालंय आमचं आताशी.
कोणाचं अजून 2000 वाढलंय, जास्त नाही वाढलं.
एवढं मागे दिलं का तुम्ही आता? एवढं मागे का आता?
कळलं? अरे, मी कातर किती रुपयाची घेतली? कात्री कात्री झालं का तुमचं? झालं. ही काय आहे? गरम होतंय का?
तुमचे केस कुरळे करण्यासाठी.
सरळ करण्याचे, कुरळे करायचे.
कर्ल करण्यासाठी.
मग ऑलरेडी आहेत माझे ती. हे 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 दाखवत आहेत मॅडम, हे दाखवत आहेत. हे वरचे दिसतंय ना?
ड्रायर कितीला आहे?
हा, तरी एक अंदाजे एक काढा बरं. हं? काय? हा, अरे पण आपलं वस्तीच घेतोय ना आपण, त्यांच्या थोडी घेतोय आपण. आपल्या काय प्रोडक्ट घेतले ते घेतोय.
गायत्री.
अलाउड तर साऱ्या दुनियात नाही काही. केस वाळवायचे.
मी करू मी.
कितीला आहे?
काय काय प्राइस आहे मॅडम, हे सांगा ना.
अरे सर, कितना MRP?
त्यांना नका विचारायचं.
ती फुल वा वा.
माझे होते का?
बाबो, आंबड्या पप्पा, तिकडून मागून जा. जळते ना? अरे बाप रे पप्प्या, ती केस कशी केली ती बघ. एकच हेच पाहिजे ना?
आले आले.
आंबड्या, बघितलं का तुला? असं पण असू शकतं. ह्याचं काय सांगितलंय बरं? सांगितलं नाही अजून.
अजय सर, कितना बोला?
किती व्होल्टेज आहे ना?
अजय सरांना बी काम लागेल.
1950.
2000 रुपयाला आहे बाबा. हे सगळे 2000 रुपयाला वरती.
श्वेता मॅडम, एक मिनिट.
इधर आओ मॅडम, इधर आओ. गायत्रीने काय काय घेतलं तेव्हा घेऊन चालली गायत्री.
ए, ती पिशवी.
गायत्री, गायत्री, अरे गायत्री, ही बघ, 2000 रुपयाचं.
मला वॉरंटी गॅरंटी वगैरे.
आणि ती ती केस कुरळे करायची पलीकडलं.
अगं, पुढे
पुढे ते ना.
लय गरम असतं. हे जर लागलं नाही, पूर्ण जळत बाहेर त्याला जपावं.
बाई, तू सांभाळून राहा, आमचं काही नाही. आम्ही नाही त्याला हात लावायचं. तुझं तू नीट बघ.
त्याला आपल्याला माहित असतं कसं वापरायचं ते.
दिसायला.
हा, ह्या मॅडमच्या असं असं काहीतरी घेतलं मशीननी आणि सगळे कुरळे कुरळे केस केले.
फ्री केले.
हा.
हा, फ्री केले पहिल्यापेक्षा.
आहे ना.
एकदम कुरडू, आधीच माहित असले.
उडून जातं लगेच ते.
हे
हा, ते लगेच उडून जातं. त्याचा थिकनेस चांगला आहे, तर ते जास्त वेळ राहतो हे.
ते कशासाठी आता?
हा?
ते काय?
सर, त्यांनी आतापर्यंत दिलं चेहरा, ते दिलं केसाला लावत, काय दिलं नाही ते आता केसाला लावत दिलं.
ते कोणाला पण, दोघांना पण जमतं ना?
होय. ते दर ते दोघांच येतोय.
अरे.
तुमच्यात रवी दादा
वो इनका निकाल रहे.
नहीं नहीं, दूसरा नहीं कुछ, हमारा ही है, हमारा.
क्वालिटी चांगली आहे.
नहीं नहीं, हमारी बातचीत निकाल रहे हैं, दूसरा कुछ नहीं.
ठीक आहे.
ठीक है, ठीक है, कर दिया. झाले तेवढे शेवटचे. हे बिलिंग चालू आहे आमचं आणि हे सगळे गंभीर स्वरूपात हे दोघंच आहेत.
काय सांगू आम्हाला?
आणि कक्कूला दाखव एकदा. कक्कू, कक्कू ही सगळ्यात खुश एवढीच आहे. हे दोन,
लय खुश.
हे आमच्या दोन पिशव्या.
ही माझी आणि हे या दोघांची.
झालं, फायनल शेवट झाला आता. अयो.
फ्री मध्ये आम्हाला दिलंय काहीतरी.
काय दिलंय, काय दिलंय?
चेहरा गोरं करायला दिलंय.
काय दिलंय?
थांबा, दाखवू का तुम्हाला?
आय मेकअप किट दिले.
दाखव उजव्या बाजूने. ये चटाक भरासाठी तासभर थांबले होय तुम्ही.
आता हे कधी खोलायचं?
फ्रीचं सोडायचं नसतं.
हा.
काय हे असं आहे? ओ नितीन दाजी.
हे बरं आहे हो.
अरे, आता ट्रॅफिक.
बोल ना, दाखव ना.
हे असं आहे. याच्यात पडलं ना काय तर मागच पडत दिसते काय?
अच्छा, दिस, थांब थांब थांब. हा, दिसलं दिसलं.
फ्री भेटलंय, त्यांना भेटत होतं पण मला.
त्याच्यापेक्षा ही भारी दिसते ही जोडी पण. नादच करायचं नाही. कसं आहे, वजं घेऊन चाललाय. वा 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 वा. आज हंबीरचं समाधान झालं का?
किती भारी दिसतंय.
होय, समाधान झालं?
आता समाधान कशाच?
तुला पुण्यात आणलं, पुण्यात आणून मटेरियल खरेदी केलं. आता ती मेकअपची ऑर्डर घेता. टाकळीमधील सोमनाथ दरोडे यांची वाईफ निकिता सोमनाथ दरोडे यांच्याकडे मेकअपची ऑर्डर असतील आता. आ?
अहो नितीन दाजी, मला बोर झालंय.
ती कसं- गोविंद
एवढी एवढी म्हणजे एवढी हे ऐकून, बिल ऐकून लय बोर झालंय.
बोर होऊन द्या, बोर होत असतं. आमचं काहीच काम नसताना आम्ही 7,000चा बिल केलंय. हा? बरोबर आहे ना?
ही तुमची शॉपिंग.
हा? आमचा काय संबंध आहे?
करून येताना यांचं जे बजेट होतं ना, जितक्या पैसे खरेदी करायचं तितकं आम्हीच केलं.
हा.
यांचं त्याच्यापेक्षा तिप्पटच गेलं.
आजपर्यंत पॅराशूटची बाटली लावणार आहे आम्ही फक्त.
आज 7,000ची.
आज आम्ही 2000 सिरम वापरायला गेलोय म्हणा.
नाही नाही, 2000 सिरम नाही. आज फर्स्ट टाइम बघितलंय मी इतकं महाग असू शकतो. मी कधीच दुकानात गेलो नाही, काय नाही.
लय कॉस्टली आहे सगळं.
आता याच्यात ह्यात माझा काही दोष नाही. मला आणलं नसतं तरी मी काही गरज नव्हती. एक 10 रुपयाची पॅराशूटची बॉटल भरपूर झाली असती मला.
कम हो गया ना, क्योंकि अकेले
फायनली.
म्हणजे मेकअप आर्टिस्ट सोबत येणं चुकीचं झालंय तुमचं.
खूपच खूपच चुकीचं झालंय, कारण की काय सांगायचं आता, हे असं पण असू शकतं हे मला आज कळलंय.
ह्याच्यापेक्षा पण जास्त काय काय बघायचं.
कारण की मी मी नॉर्मली आपण कोणाचे?
पुढं बघा, पुढं हायलाइट.
हायलाईट केलेत, हायलाईट.